नमस्कार शेतकरी, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सहा जून दोन हजार पंचवीस. तर आपला हा अहिल्यानगर जिल्ह्याचा हवामान अंदाज आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचा अंदाज हा बावीस जूनपर्यंतचा अंदाज आहे. सरासरी अहिल्यानगर जिल्ह्याचा अंदाज देण्यास बरेच जण टाळाटाळ करतात, कारण तिथे शंकर नाना आहे, नगर जिल्ह्याचा शंकर नाना आहे तिथे बसलेले आहेत. तिथं जर अंदाजामध्ये चूक काय झाली तर तिथे माफी नाही, अशा प्रकारे असते तिथे नगर जिल्ह्यामध्ये. पण आपण नगर जिल्ह्याचा अंदाज देत आहोत, कारण नगर जिल्ह्याचा अंदाज सरासरी बरेच जण टाळतात देण्याचा अंदाज, कारण त्या शंकर नानामुळे. पण आपलेमध्ये क्षमता आहे की आहे की त्या श नगर जिल्ह्याचा अंदाज देण्याची. तर नगर जिल्ह्यामध्ये आज पण बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा काल पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ झालेली होती. आपण सांगितले होते एक तारखेपासून सांगत होतो की एक जूनपासून की नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाच तारखेपासून पावसामध्ये वाढ होणार आहे. आणि एकंदर पाहिलं आपण तर नगर जिल्हा हा पावसाने खूप त्रस्त झालेला आहे मे महिन्यामध्ये. पण अजून आता नगर जिल्ह्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये पावसामध्ये वाढ होत आहे आणि योग्य वेळी योग्य तुमचा पेरणीचा निर्णय ठरू शकतो. आता सध्या जर पाहिलं तर सहा जून सहा जूनला आता इथून पुढे पेरणीची घाई करू करू शकता शेतकरी, कारण पेरणीचा कालावधी आहे सहा जूनपासून पुढे. आणि आता नगर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर नगर जिल्ह्याचा जो उत्तरेकडचा भाग आणि दक्षिणेकडचा भाग हे दोन्ही टोकं वेगवेगळ्या परिणामावर अवलंबून आहेत. तर त्यामध्ये दक्षिणेकडचा पाऊसमान वाढले तर नगर जिल्ह्याचा काही दक्षिण भागामध्ये परिणाम होतो, उत्तरेकडचा जर पाऊसमान वाढला तर उत्तरेकडच्या भागामध्ये नगर जिल्ह्याला परिणाम होतो. अशा प्रकारचा हा नगर जिल्हा आहे. नगर जिल्ह्यामध्ये पाऊसमान द ह्या दोन तीन दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार. म्हणजे एकंदर पाहिलं तर दहा तारखेपर्यंत सर्वदूर नगर जिल्ह्यामध्ये पावसाची नोंद झालेली तुम्हाला दिसून येईल, दहा तारखे नऊ दहा तारखेपर्यंत. पण या कालावधीमध्ये तुम्ही शेतकऱ्यांनी तुमच्या निर्णयावर पेरणी करायची आहे, कारण योग्य वेळी योग्य पेरणी जर केली तर तुमचा योग्य योग्य उगवण शक्ती होऊ शकते. दहा तारखे दहा तारखेपासून परत अजून पुन्हा नगर जिल्ह्यामध्ये पाऊसमान कमी होणार आहे. दहा अकरा बारा तारखेला कमी राहणार आहे, म्हणजे त्या पाऊस त्या कालावधीमध्ये पाऊस पडणार आहे नगर जिल्ह्यामध्ये. पण एकंदर पाहिलं तर दहा अकरा बारा या तारखेला आणि तेरा तारखेपर्यंत नगर जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे ते कमी राहणार आहे. जे की सात आठ तारखेला आणि नऊ तारखेला जे पावसाचं प्रमाण वाढणार आहे त्या प्रमाणामध्ये थोडीफार कमी राहण्याची शक्यता आहे. परत अजून नगर जिल्ह्यामध्ये तेरा तारखेपासून पुढे तेरा चौदा पंधरा सोळा तारखेपर्यंत नगर जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये सर्वच तालुक्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये सर्वच तालुक्यामध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे नगर जिल्ह्यामध्ये सोळा तारखेपर्यंत किंवा जास्तीत जास्त सतरा तारखेपर्यंत. मात्र अठरा तारखेपासून परत अजून नगर जिल्ह्यामध्ये अत्यंत पाऊसमान कमी होईल अठरा तारखेपासून पुढे. तर अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तारखेपर्यंत नगर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे, फक्त तुरळक ठिकाणी. त्या कालावधीमध्ये काही भागामध्ये म्हणजे वीस तारखेपासून पुढे वीस एकवीस आणि बावीस या तीन दिवसामध्ये वीस एकवीस बावीस या तीन दिवसामध्ये नगर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पाऊस पडू शक काही ठिकाणीच पावसाची शक्यता आहे, पण बऱ्याच ठिकाणी पावसाची पण शक्यता नाही. एक सध्या जर अंदाज जर पाहिला तर, पण एकंदर जर पाहिलं तर सोळा तारखेपर्यंत नगर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. आता सोळा तारखेच्या नंतर मात्र नगर जिल्ह्याचा पाऊसमान कमी होण्याची शक्यता आहे. पण एकंदर पाहिलं तर बावीस तारखेपर्यंत नगर जिल्ह्यामध्ये पाऊस सुरूच राहील, पण सोळा तारखेच्या नंतर मात्र अत्यंत पाऊसमान कमी होईल. पण त्या पुढील जे चार दिवस आहेत की आधी सोळापासून पुढे चार ते पाच दिवस आहेत त्या भागामध्ये जे की सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस तारीख या कालावधीमध्ये मात्र एकतरी नगर जिल्ह्यामध्ये त्या म्हणजे जे प्रत्येक भाग आहे त्या प्रत्येक भागामध्ये किमान त्या पाच दिवसामध्ये एकतरी पाऊस पडेल एक असा अंदाज आहे. हा झाला आपला नगर जिल्ह्याचा अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.